वेळेबरोबर गरजही संपते. एकनाथ शिंदेच्या सोबतही तेच होतंय. आपल्याला अडीच वर्ष केल्या मुख्यमंत्री केल्याची भरपाई एवढी मोठी मोजावी लागेल किंवा एवढी मोठी किंमत त्याची मोजावी लागेल याचा अंदाजही एकनाथ शिंदेंना नव्हता. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेंनी त्यांची शिवसेना प्रोजेक्ट केली. आता कालचे आलेले नितेश राणे म्हणतात, विसरू नका, तुमचा सगळ्यांचा बाप वर बसला. बाळासाहेब ठाकरेंची ही शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या वरचा कुणीतरी बाप बसलाय हे शिवसैनिक खरंच खपवून घेतील? विषय जरी नितेश राणेंचा बोलायचा धाराशिवचा असेल तरी धाराशिवमध्ये बोलताना सुद्धा ते शिंदेच्या शिवसेनेला उद्देशूनच बोलत होते. मग कशा पद्धतीने आपण लगेच स्थगिती आणली, कशा पद्धतीने स्टे लावला, निधी वाटपात घोळ केला, मग आला की नाही वरून स्टे? लक्षात ठेवा, वरती तुमचा बाप बसला. नितेश राणेंचं हे स्टेटमेंट सांगतंय की भाजपकडे असलेल्या एकशे बत्तीस आमदारांचा आकडा भाजपची फक्त पोझिशनच नाही तर भाजपला गर्व आणून देणारी सुद्धा ती बाब आहे. आणि त्यामुळे या गर्वात, या अहंकारात भाजपा इतकी विलीन आहे की भाजपाला आजच्या डेटला ना एकनाथ शिंदेंची गरज आहे ना अजित पवारांची गरज आहे. मुळात हे सोबत ठेवलेतच का अशा पद्धतीची भावना सुद्धा भाजपमध्ये असलेल्या आमदारांची. नितेश राणेंनी हे स्टेटमेंट केल्यानंतर निलेश राणे म्हटले सुद्धा, आपण किती बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय आणि याचे परिणाम कोणावर होतात यावर विचार केला पाहिजे, बोलताना मोजून मापून बोललं पाहिजे, असं एका भावाने दुसऱ्या भावाला सांगितलं. एक दिवस बातमी होऊन दिली आणि आज ट्विट डिलीट करून टाकलं. नितेश राणेंनी सुद्धा त्या ट्विटवर प्रत्युत्तर देताना म्हटलं की तुम्ही टॅक्स फ्री आहात, म्हणजे तुम्ही फक्त नावाला शिंदे गटात आहेत, तुमचा आणि शिंदे सेनेचा तसाही काही संबंध नाही, तुम्ही आपले आहात म्हणून तुम्ही टॅक्स फ्री आहात. नितेश राणेंची ही पहिलीच वेळ नाहीये. निधी वाटपावरून वारंवार नितेश राणे हेच सांगतात की जो भाजपाचा, जो भाजपात येणारा असेल त्यालाच निधी दिला जाईल. मग ते सरपंचांबाबत गावातल्या सरपंचांनी सुद्धा भाजपात प्रवेश करावा, मग तुम्हाला निधी दिला जाईल. म्हणजे तिकडून अजित पवार अर्थ खाता आपल्या हातात घेऊन बसलेत, कोणत्या आमदाराला किती निधी द्यायचा हे सूत्र त्यांनी त्यांच्याकडे वळवलेत. इकडे देवेंद्र फडणवीसांच्या आमदारांनी एकनाथ शिंदेच्या आमदारांना कसं कंट्रोलमध्ये ठेवता येईल हे बघितलंय. सगळ्यांमध्ये कोंडी होती ती एकट्या एकनाथ शिंदेची.
आणि म्हणून लोक वारंवार पुन्हा तेच म्हणतात की ही तीच वेळ आहे की जे उद्धव ठाकरे सांगत होते की भाजपा वेळेनुसार गरज संपल्यानंतर तुम्हाला बाजूला करणार, तुमची किंमत शून्य करणार. एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षाच्या कार्यकाळात काय केलंय हे मॅटर भाजपासाठी करत नाहीये, भाजपसाठी एवढंच मॅटर करतंय की त्या अडीच वर्षांच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंना आम्ही उपकार म्हणून दिलेली खुर्ची त्यांनी आम्हाला परोपकाराची भावना म्हणून परतवली आहे. आमच्याही डोक्यावर बसायला लागले, आमच्याही डोक्यावर नाचायला लागले. ही जी भूमिका झाली आहे ती भूमिका सध्या एकनाथ शिंदेंना डॅमेज करण्यासाठी कारणीभूत ठरते. मग वारंवार एकनाथ शिंदेंनी घेतलेले निर्णय रद्द करणं असू द्यात किंवा मग एकनाथ शिंदेंना काही मुद्द्यांमध्ये गृहीत न धरणं असू द्यात, या सगळ्या गोष्टी सांगतात की वेळेनुसार एकनाथ शिंदेंचा परफॉर्मन्स, एकनाथ शिंदेंचं अस्तित्व पूर्णतः धोक्यात आहे. तिकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू झाली आहे. आता ही नुसती चर्चा राहिली नाही तर प्रॅक्टिकली तशा गोष्टी घडताना सुद्धा दिसतायत. आणि हेच नितेश राणे पुन्हा म्हणतात, अहो काय एकाकडे वीस आमदार एकाकडे शून्य, वीस प्लस शून्य काय होणार आहे? मात्र नारायण राणेंचे सुपुत्र हे रीतशीरपणे विसरून गेले की तुमच्याच प्रचार सभेसाठी तुम्ही राज ठाकरेंना बोलावलं होतं. त्याच राज ठाकरेंचं अस्तित्वच काही नाहीये तर तुमच्या प्रचारासाठी बोलावलं का? प्रश्न तयार झाले. या सगळ्या गोष्टींचे सिक्वेन्स सांगतायत की भाजपच्या आमदारांना अहंकार जडला आणि हाच अहंकार जो आहे तो महायुतीला घेऊन डुबेल असं चित्र आहे. विचार करा, खाली सात आठ महिन्यांचा कालावधी जो आहे तो महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन होऊन झाले. किती यांचे आमदार अडचणीत आले? एक, पहिले धनंजय मुंडे, दोन जयकुमार गोरे, तीन माणिकराव कोकाटे. म्हणजे एकामागे एक जर विचार केला तर हे ना ते मंत्री लेवलचे व्यक्ती अडचणीत आहे. तिकडे संजय शिरसाट, भाजपच्या आमदारांवरती किंवा भाजपच्या मंत्र्यांवरती अजून विषय येत नाही, कारण तो विषय आला तरी तो जशाच तसा दाबला जातो. चार मंत्री जे आहेत ते अडचणीत आले, आमदार वारंवार वादग्रस्त भूमिकेमध्ये दिसून येतात. या सगळ्या भूमिकेमध्ये इकडून अजित पवार आणि इकडून फडणवीस दोघंही मिळून फक्त एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करतायत आणि एक दिवशी एकनाथ शिंदेंनाच हेच दोन पक्ष संपवतील असंही बोललं जातं. त्याची सुरुवात जी आहे ती स्टेप बाय स्टेप झाली. एकदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या की मग खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेंना ठेवायचं की बाजूला करायचं. एकदा एकनाथ शिंदेंच्या बाबतचा निर्णय झाला, महापालिका निवडणुका झाल्या की आपल्यासोबत शिंदेंना ठेवायचं की नाही हे फायनलाइज होईल. बरोबर? कसं पाहता या मुद्द्याकडे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.